नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी मंत्रालयाची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. प्रगत आणि नवे व्हर्जन नॅनो युरिया प्लस नवीन व्हर्जन लॉन्च करण्यात आलेलं आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. नॅनो युरिया प्लस हे इफकोच्या नॅनो युरियाचे प्रगत आणि नवे व्हर्जन आहे. इफकोने जून दोन हजार एकवीसमध्ये जगातील पहिले नॅनो लिक्विड युरिया खत लॉन्च केले. त्यानंतर एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये नॅनो डी ए पी खत आणले होते. तर इफकोने आतापर्यंत सहा कोटी पाचशे मिली नॅनो युरियाच्या बाटल्या शेतकऱ्यांना दिल्या. नॅनो युरियात एक पॉईंट पाच टक्के नायट्रोजन आहे, पण नॅनो युरिया प्लसमध्ये नायट्रोजनचे प्रमाण जास्त असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता या ठिकाणी नॅनो युरियाची सुधारित आवृत्ती आलेली आहे. नॅनो युरिया प्लसच्या अधिसूचनेनुसार इफकोचे एम डी आणि C O A doctor U S Awasthi म्हणाले, मला कळवण्यास आनंद होत आहे की नॅनो युरिया प्लस लिक्विड हे तीन वर्षाच्या कालावधीसाठी सरकारने अधिसूचित केले आहे. राजपत्रातील अधिसूचनेनुसार सोळा टक्के नायट्रोजन सामग्री आणि चार आठ पॉईंट पाच पी एच ई मूल्य आणि पाच तीसच्या गुणांकासह मान्यता देण्यात आलेली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता याच्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात मोठी भरसुद्धा पडणार आहे. तसेच मातीचे आरोग्य, पर्यावरण संरक्षण आणि शाश्वत शेतीला चालना देण्यासाठी पारंपरिक युरिया आणि इतर नायट्रोजन खतांना पर्याय म्हणून नॅनो युरिया प्लसचा वापर होऊ शकतो. नॅनो युरिया प्लस सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता आणि कार्यक्षमता देखील वाढवते. तसेच शेतकऱ्यांचा नफा वाढवण्यास आणि शाश्वत वातावरणाला प्रोत्साहन देण्यास देखील मदत करेल, असेही अवस्थी म्हणाले. नॅनो युरियाची किंमत आणि नॅनो डी ए पीची किंमत सव्वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी नवी दिल्लीत इफकोचे nano D A P liquid launch केले होते. तसेच शहा यांनी शेतकऱ्यांना दाणेदार युरियाऐवजी लिक्विड नॅनो युरिया आणि डी ए पी वापरण्यास प्रोत्साहित केलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.